हाय हॅलो नमस्कार, मी स्मिता, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर इकडे मी आज बनवणार आहे शिरखुरमा. तर त्यासाठी मी सामान घेतलं आहे, बदाम, काजू, पिस्ते, चारोळे असं मी सर्व घेतलं आहे. तर ते बारीक कट करून घ्यायचं. गॅसवरती दूध चांगलं गरम करून घ्यायचं, चांगलं हलवून हलवून उकळून घ्यायचं, म्हणजे शिरखुरमा छान बनतो. तर तो मी उकळून घेतला आहे आधीच पातेल्यामध्ये. त्यासाठी मी अजून शेवया घेतल्या आहेत. तर ह्या विकत्रीच्या शेवया आहेत, त्याच्यामध्ये त्या टाकायच्या. इकडे मी सगळं सामान घेतलं आहे, ते छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे आणि इकडे तूप घेतलं आहे. तुपामध्ये थोडंसं शेवया गरम करून घ्यायच्या आणि त्याच्यामध्येच बदाम, काजू, पिस्ते हे सर्व सामान त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि मस्त असं गरम करून घ्यायचं मंद आचेवरती. मंद आचेवरती मस्त गरम करून घेतलं की छान असं शिरखुरमा खमंग लागतो. त्याच्यामधलं बदाम, काजू हे सगळं छान लागतं, म्हणून थोडंसं आपण तुपामध्ये गरम करून घ्यायचं आणि गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दूध ओतून घ्यायचं. मी तापवलेलं दूध आहे, छान असं लाल दूध तापवून घ्यायचं. चुलीवरती आरावरती दूध जर ता जास्त वेळ तापवून घेतलं तर मग तर खूपच छान, पण मी गॅसवरतीच दूध तापवून घेतलं आणि मग माझा इकडे शिरखुरमा झालेला आहे. शिरखुर्म्याला खूप जास्त वेळ लागत नाही, खूप छान होतो. याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार साखर टाकायची आणि ज्यांना जास्त गोड आवडते त्यांनी थोडीशी जास्त साखर टाकायची आणि ज्यांना सपक आवडतं त्यांनी थोडीशी कमी साखर टाकायची. आणि इकडे मी गुलगुले बनवणार आहे, तर त्यासाठी गव्हाचं पीठ चाळून घेतलं.
एक कपभर पाण्या.
पाण्यामध्ये कपभर गूळ भिजत घातला आणि त्याच्यामध्ये थोडेसे वेलदोडे आणि अख्खी बडीशेप टाकली आणि ते आपल्या आवडीनुसार म्हणजे आपल्याला पाहिजे असं मी पातळ करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडासा म्हणजे अर्धा चमचा सोडा मिक्स करायचा, म्हणजे छान असे फुलतात. तर तुम्ही बघू शकता तेलामध्ये गुलगुले छान असे फुगले आहेत आणि मऊ गुलगुले झाले आहेत. तर हे ह्याचे बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करायचे किंवा अख्खेच गुलगुले आपण शिरखुर्म्यामध्ये टाकून खाऊ शकतो. तर इकडे तयार आहे माझा शिरखुरमा. तर एकदम सोप्या पद्धतीत आणि एकदम झटपट होणारा असा मी तुम्हाला शिरखुरमा आणि गुलगुले दाखवले आहेत. तर नक्की करून बघा, खूप छान लागतात. आणि हे माझे गुलगुले आणि शिरखुरमा खूप छान झाला होता चवीला आणि सर्वांनी आवडीने खाल्ला. जर तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला कमेंट करून सांगा की माझे गुलगुले आणि शिरखुरमा कसा झाला आहे तो. धन्यवाद.